माननीय अमोल यादव आबा यांचे या ठिकाणी आगमन झालेला उद्योगपती पुणे आणि माननीय विशाल राठोड या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आत यायचा आहे, आपला सन्मान यात्रा कमिटीच्या वतीनं केला जातोय. नगरसेवक करमाळा माननीय अमोल यादव आबा उद्योगपती पुणे आणि माननीय विशाल राठोड आपला कुस्ती मैदानच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असा स्वागत आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान पुंडलिक गायकवाड आपणाला विनंती, आपण आखाड्यावरती येऊन जावा.
चला लोक, मैदान अतिशय चांगलं आहे. खरं सांगतो, सोळा कुस्त्या अजून होणार आहे. वरच्या चार कुस्त्या अशा आहे बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फुटणार आहे. मैदान खचाखच भरलेलं आहे. कृपया थोडीशी शाबास, अशी अवस्था होते.
आक्रमक होण्याचा
खाली बसा ना, थोडे खाली बसला तिथे तर चालेल. बारा नंबर पासून नंबर एक पर्यंत. अहो सोहेल शेखची कुस्ती आहे, मयूर पाटणावर कुस्ती आहे. सोहेल शेख बालारब्बी शेखचा चिरंजीव आहे. सोलापूर जिल्ह्यातला एक महाराष्ट्रभर गाव नाव सगळे गाजवणारा पैलवान लागणार आहे. अशा अनेक पैलवान तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अतुल नायकल आहे पेठचा, भरत नायकलचा चिरंजीव आहे. अखंड महाराष्ट्र त्याला ओळखते. अशा चांगल्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहे. कृपया करून पैलवान आपण वेळेत या. रात्रीचे आठ वाजून गेलेले आहे. कार्यक्रम यांच्या गावामध्ये होणार आहे, तेव्हा वेळेत मैदान संपवायचं आहे. आपण वेळेत कपडे काढून या.
तेजस आणि स्वरूप कुस्ती करा. बऱ्याच दिवसाला कुस्ती लागलेल्या पलीकडच्या बाजूला विनायक तांदळे सुद्धा कुस्ती बऱ्याच दिवसाला सुरू आहे. कुस्ती करा. चार तुफानी कुस्त्या चाललेल्या. इकडं गंगावीच्या पैलवानानं कब्जा घेतलेला.
डेप्युटी सरपंच जरा फिरतो राहायला लागतं, एका जागेला चालत नाही.
इकडं सुरुळकरानं कब्जा घेतलेला.
कुस्ती बघा ते विठ्ठल माळी पाठ असलेली कुस्ती, चेहऱ्याने सेम विठ्ठल माळी सारखं पोरगं दिसते का नाही बघा. असाच विठ्ठल होता, छोटा होता तवा. तीस किलो वजन असताना विठ्ठल माळ्याच्या कुस्त्या मी पाहिलेले आहे. आज एवढे मोठे तत्वच आहे. आता उद्योजक आहेत, अतिशय चांगलं काम आहे मंडळी. जन्म दिला घरातल्या मातेनं आणि सांभाळ केला ह्या मातेनं. याचा फरक आहे. शाबास आहे. आता मात्र निकाल पक्का. थांबा, ओके, याला म्हणायचा निकाल. डोळ्याचं पातळ लावतंय न लावतंय.